हाय.
हाय.
Thank you मामा.
आमचा अवतार बघ. मग तुला बोल.
आता मी पुन्हा झाडू मारलं तर मला दहा रुपये द्यायचे.
वाट बघत राहा.
चकाचक केलं पण रिद्धीने सगळं.
निको वज्रदंती, भारताचा ड्रम एक्सपर्ट.
तर नमस्कार मित्र, तर पुन्हा एकदा आदेश कोकण न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे सहर्षा. आणि आता पुन्हा आले.
परत घोसायला. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल टोकेका मिठागरचा, पण एवढा व्यवस्थित मला प्रोफेशनल सिनेमॅटिक शॉट घेता नाही आला, कारण की माझा मोबाईल थोडा हँग करत होता आणि भरपूर असे फुटेज घेतले, पण काय मला फुटेज डिलीट पण करावा लागला, चांगले होते ते पण डिलीट करावा लागला. आणि फुटेज भरपूर सारे क्लिप्स होते, पण डिलीट करावा लागलाच मला असं, कारण आता टाइम मास्टरवर पण व्यवस्थित सपोर्ट नव्हता देत अं, इतके सारे फुटेज. मग काय केलं, बस आता पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ होता, तो आता पंधरा मिनिटाचा पर्यंत कट केला, पंधरा मिनिटाचा लेंथ ठेवला. तर एक्सपोर्टच नव्हता, म्हणजे एक्सपोर्ट करायला गेला तर एक्सपोर्ट होतच नव्हता. मग शेवटी तो व्हिडिओ मी छोटा केला. तर मला मा- माझ्यामते मला तो व्हिडिओ एवढा खास नाही, पण तो जे काही नजारा होता तो खूप भारी होता व्हिडिओ माझ्या माध्यमातून. आणि ते सध्या आता घुसायला आहे. आणि आता दादाचं नवीन घर होते, मावशीचं नवीन घर. आता हे वरती ग्रिल बांधले, आता सीडीला पण ग्रिल बांधले. ला म्हणजे जास्त करून लहान मुलांची जर खूप भीती असायची, ग्रिल नव्हतं तेव्हा, आता ते सध्या आहे. आणि असं कोकणातलं मस्त असं कलर घर बघायला भेटेल, असेच मस्त चिऱ्यांचे. आणि हे विट्याच्या अगोदर खूप जुनं बांधलेलं आहे. आणि इथं पाऊस पण पडतोय. रिद्धी, इथलं पावसात भिजून कसं वाटतंय? कसं आहे का उलटा पावसाळ्याचा चांगला हा मे महिना असा कोणाच्या नशिबात नसतं रिद्धी, पावसाळ्यातला मे महिना. म्हटलं बरं नाही वाटतं, मला तर मजा वाटते पावसात भिजून. हलकासा हलकासा रिमझिम पाऊस पडते इथं आता. काल संध्याकाळी जोरात पाऊस पडलेला. आणि आता ते तीन चिल्लर पार्टी येणार, एक शिवशंक, शिवाद्य आणि एक मुलगी आहे छोटी बबली. आता बघू ते तिघांसोबत खूप एन्जॉय करू. आणि मावशीचा वाढदिवस पण येणार आहे. आणि सध्या घराचं काम बघूया कसं आहे ते.
हा आहे एंट्रन्स गेट आणि मस्त की आज समोरून आता एक आताच कलर मारले वॉलला पण आणि भिंतीला पण. आणि आत
आता तू फक्त भीज पावसामध्ये.
पाऊस जरा रिमझिम पडतोय, जोरात पाऊस नाही पडत आता.
बघ पडलं बघ.
हा आता जरा जोरात पाऊस होतोय. हे पण मस्त असं चिऱ्यांचं असं वॉल बांधले आणि चिऱ्यांचं दुकान.
आणि आता आतमध्ये जाऊन बघूया, पहिला वरती जाऊया मालेवर. तर असं काय एंट्रन्स आहे. रिद्धी आपल्याला घर दाखवते, घरची टूर करून दाखवणार आहे. चला आता जाऊया. हे पण मस्त चिऱ्यांचं बांधलं इथं ते. आता मोस्ट ऑफ सगळी लोक चिऱ्याचंच घर घेतात बांधायला. आणि वरती असा एंट्रन्स आहे. आणि हा ग्रिल बांधला ना रिद्धी, खूप बरं वाटलं, नाहीतर लहान मुलांची भीती असायची. हा रिद्धी, शिवशंक शिवाद्या, ते लहान मुलांची भीती मिटली. आणि असा दरवाजा पण आहे. आणि आता वरती जाऊ. आणि ना माडाची झाड आहेत तिथं.
आणि हे बघा, रेलिंग रेलिंग पण लावली आहे.
हे मस्त असं ग्रिल बसवलंय. आणि लहान मुलांची भीती आता साप मिटली. हे बघू शकता आता मस्त हे नवीन घर बांधलंय आता वरती.
वरती एकदम मस्त.
हे मस्त.
कोई है? ए, ह्याच्यावर थांब, मी आंबा बघता.
कोई नाही, आपण
एक पण आंबा आला तर चालेल.
आले का आंबे?
आंबे तर आंबे तर एक पण दिसत
पाऊस पडतोय जोरात. आता खाली येऊया आपण, इथं खाली जातो आपण. मस्त असं एंट्रन्स आहे. आणि इथं हे मस्त कडी लावून घेऊया मस्त. हे आहे बाथरूम, टॉयलेट. आता आपण असं पाठी जातो आपण. पाठी थोडा कलर मारायचा बाकी आहे. आणि हे कपडे धुवायचं. आणि टाकी आहे, दोन टाकी आहेत तिथं. आणि आता पा-, पाठी जाऊया. आणि हे आहे पाचचा एरिया, छोटासा जागा आहे इथं. कंपाऊंड केलेलं व्यवस्थित, कोबा केले सिमेंट आणि रेती मिक्स करून. आणि मस्त चिऱ्याचा गोटा बांधले, सगळे म्हशी वगैरे आहे तिथं. आता आपण असंच जा. आता तुम्हाला आता आपण घरचा टूर करून दाखवूया आता आपण इथलं कसं काय. हे मी आता चारी बाजूने फिरवतो दाखवले. आता आता तुम्हाला घरचा टूर करून दाखव कसं आहे ते. आतमधलं पण काम खूप चा-, छान केले इथे. आणि पाच मस्त टाईल्स बसवले. आता आतमध्ये आपण चेक करून बघूया घर कसं काय बनवलंय. आता रिद्धी आता झाडू मारते, सगळं साफसफाई करते, आता चकाचक करील आता रिद्धी.
मा- मा- मातीने पण कचराच होतो तर म्हणून मी माती पण घेते.
सगळं साफ करते. अभ्यासात पण हुशार आहे आणि कामात पण हुशार आहे. अभ्यासात पण पहिला नंबर काढले रिद्धीने. आता चौथीला गेली. आता असं काही टाईल्स बसवले तिथं. आणि हे बेडरूम, हॉल मस्त असं बाल्कनी बघू थोडं आतमध्ये एंटर करून. तर आतमध्ये चाललो आता.
खाऊ नाही आले वाटतं.
आणि मस्त की गणपतीचं दर्शन घेतले त्याने.
रोहिणीचं पण पोरांना
हे लाकडापासून मस्त असं भेटले.
पहिले उतरलं की रोहिणीकडे गेलो.
हॉल आहे हे सगळं आणि बेडरूम आहे. हा बेडरूम आहे आणि हा किचन आहे. हा सगळ्या आतमधला परिसर आहे. आणि अजून थोडा कलर मारायचा बाकी आहे इथला. आणि आता थोडं आपण इथं जाऊ, बेडरूममध्ये जाऊया आता आपण इथं. बेडरूममधला पण पसारा भरपूर आहे इथं. हे आमच्या बॅग आहेत कपड्यांचे. आणि ॲडजस्टमेंट चालू ठेवले. हा किचन आहे. हे जरा लादी सुकवायसाठी पंखा लावले इथं. आता हा इथून बाथरूम आहे. हे असं छोटंसं स्पेस आहे. मला तुम्हाला टॉर्च मारून दाखवतोय. लाईट वगैरे आहे. लाईट लावली, एक लाईट बंद पडली. हे मांडणी इथं बसवले. हा यो आहे आमचा बाथरूम. टॉयलेट आहे तर आमचा बाहेर आहे.
टॉयलेट आमचं बाहेर आहे, तुम्हाला दाखवले. आणि आता थोडं अजून काम काही बाकी आहे. आता मावशीचा वाढदिवस पण येते, तर मावशीच्या बर्थडेला नक्की या. चोवीस तारखेला वाढदिवस आहे सात वाजता. तुम्हाला तिथं बॅनर दाखवले, तुम्हाला यायचे सात वाजता. व्यवस्थापक महेश फुलारे, वाढदिवस आहे मालती फुलारे. नक्की या सगळ्यांनी. चोवीस तारखेला तुम्हाला यायचे घोसाळे गावात, रोहा तालुका, जिल्हा रायगड. तुम्हाला घोसायला यायचं असेल तर तुम्ही रोह्याला या. रोहा डेपो रोहा डेपोवरून तुम्ही मुलुंड नाही तर विंझोरी हा एस टी पकडा. रोहा पालगाव मार्गे तुम्ही घोसाळे स्टॉपला उतरा. तिथंच आमचं रोड टच आमचं घर आहे. तर बघूया संध्याकाळचं वातावरण कसं काय. जरासाठी पाऊस आला, रिमझिम पडून लगेच आता ऊन पडले भरपूर. आता संध्याकाळी काय माहिती किती जोरात पडे पडते की नाही पाऊस, काय माहिती. आता बघू पुढे काय काय नवीन गोष्टी दाखवते.
कुठं ना?
माया दिसत नाही.
हा बा, हा बघ, हा इकडनं असा नाही बाहेर. हा.
माया किती कचरा आहे मा.
नाही राहील, मागणं येतं ना परत नेतं.
ये तिकडे.
आता हा इथं ठेवलाय तर आता येईल ना तिथं नेल.
मी पूर्ण साफ करून
हा पूर्ण साफ करायचे रिद्धू तुला चॅलेंज.
काढ तू, हा ने खाली.
ए पागल, तिकडं घे सगळा, इकडं कुठं आणतेस? त्या बाजूला घे.
रोज रोज ते इकडच्या तिकडे नाही दरवाजा, मग पप्पांना काढायला नको.
हम्म.
आता मी आता मी पूर्ण झाडू मारलं तर मला दहा रुपये द्यायचे.
वाट बघत राहा.
<laughs>
मी आता एवढं काम केलं तर मला काय दिलं कुणी? मग ते पैसे द्यायचे तर काम केलं त्याचे. मला माझं मी एवढं काम केलं,
हा तू काय पैसे आपण घेऊ,
मला मी एवढं काम केलं तर मला दिलं काय?
पप्पा जेवणा घेऊ, आमची मजुरी दे म्हणा, आम्ही झाडू मारले.
<laughs>
चल हा, काय आधी बाई तू
पप्पाकडनं घ्यायचं, सांगायचं मी एवढं मैदान साफ केला, पैसे द्यायचे.
पप्पाला
काय काय रिद्धू?
आता पप्पाचीच मारली झाडू.
पप्पाने का मला पैसे नाही दिले?
रिद्धू दहा रुपयात नाही, किती घेतात? पाचशे रुपये तरी घेतात झाडू मारायचे. आमच्या अलिबाग नागाव बीचला जेवढे कामगार असतात ना, पाचशे रुपये घेतात ह्याचे झाडू मारायचे, आणि तू दहा रुपयेत सगळं करून देतेस. चकाचक केलं पण रिद्धीने सगळं.
जा आता खेळ.
नाही, मला अजून काम करायचं, वरती पण जायचं.
काय बोलतो
ए वरती नाही, वरती ना, पाठीमागं झाड जमायचं, पाठीमागं. रिद्धी चल पाठीमागं चल, मी पण येते हंडे कसं चल.
थांब ग आई.
इकडे. अरे काय आणलं नाश्त्याला? चकाचक केलं.
इकडनं पुरा झाडू मारला, पुरा पुरा माती वरती.
आता असं आहे मस्त ते वादळ आली इथं, पाऊस पण पडतोय जोरात, पाऊस पडतोय इथं मस्त की पावसाचं वातावरण आहे आणि मस्त भिजतंय पावसात. पावसात भिजण्याची मज्जा वेगळी असते. मे महिन्यातला हा पाऊस आहे इकडचा. आणि थोडा रिमझिम पडला, आता जोरात पडला आणि रिमझिम पडतो म्हणून आता सर चालू आहे. हवा मस्त सुटते इथं. इथं पडते.
रिद्धीने झाडू मारलंय आणि काय खाते? शेवपुरी. आणि ग्रॅनी बघते, ग्रॅनी शेवपुरी. काम भरपूर केलंय रिद्धीने. पाऊस जायचं आपण असं जा असं. फायनली आता पाऊस पडतोय इथं. आम्ही आतमध्ये चला, चला आतमध्ये.
आमचा चाललाय काम, मामा पण कामच करतो.
हा मामा कुठे आहे? आहे का आतमध्ये? चला ठीक आहे. मामा किती रे? हा आता इथं जुनं घर आहे. मामा कुठे आहे?
काय ते मामा ये इकडे लाईट
<laughs> समजलंच नाही मला. हा घे पेढा.
काय
ग्रॅज्युएशन पूर्ण आलं माझं. Thank you. Sayali पण पास आहे.
सगळी पास झाली आमचा.
मामा लवकर घ्या घ्या.
अनु झाली, ऋतू झाली, तनू झाली, सगळी पास झाली.
पास आहे, ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे. Thank you मामा.
मी म्हणतो दोघांना बघ ये इथं.
हाय करा, हाय हाय करा, हाय.
हाय.
Thank you मामा.
आमचा अवतार बघ, मग तुला बरं.
युक्त निको Vajradanti, Nico Vajradanti, भारताचा गम एक्सपर्ट.
Graduation thank you बोलतो आपण इथे.
हा मोठं नको नतो.
जा आता मामाच्या इथे.
Graduation complete.
मामाच्या तोंडात बघ.
धर, झालं झालं. <laughs>
रिद्धी पास झालं. कसे कशाबद्दल मी पेढे दिले? ग्रॅज्युएशन कम्प्लीट, मग काय बोलणार तू? हा शाबास.